Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा येथे बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा साहेब यांना अटक. कुठलीही नोटीस न बजावता डायरेक्ट रात्री साडेबाराच्या दरम्यान पोलिसांनी दारूच्या नशेत घरात येऊन अटक केली. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, युवा तडफदार, समाजासाठी रात्रंदिवस काम करणारे बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सुशीलकुमार पावरा साहेब यांना कुठलीही नोटीस न बजावता त्यांच्या राहत्या घरी लोणखेडा प्रभुदत्त नगर येथून रात्री साडेबाराच्या दरम्यान पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. आणि नोटीस न बजावता डायरेक्ट घरात येणे कितपत योग्य आहे? अटक करण्या अटक दरम्यान एक पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत घरात शिरतो. या पोलिसांना दारूबंदी करणे सोडून दारू पिऊन एका समाजासाठी संघर्ष करणाऱ्या व्यक्तीला अटक करतात, हे किती योग्य आहे? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दिनेश वसावे, मोलगी.
नोटीस नोटीस देते.
नोटीस आपू आम्ही
डायरेक्ट आम्ही बिना नोटीस आम्ही केक मालूम पडेल का जातो काय करतो. मला पण नोटीस होगी ना, आता मला कसं करायचं आता इथं ते.
मी बिरसा फायटरचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज रात्री साडेबारा वाजता माझ्या या राहत्या घरामध्ये रात्री माझी फॅमिली झोपलेली असताना पोलीस मला इथं चौकशीसाठी घेण्यासाठी आले. मागच्या दरवाजातनं एक दारू प्यायलेला पोलीस मागच्या दरवाजातनं आमच्या परवानगीशिवाय आत शिरला आणि जेव्हा हा दारू प्यायलेला पोलीस लक्षात आला आम्हाला, तेव्हा आम्ही इथं जे संबंधित जो जो कोण पी आय आलेला आहे त्याला लक्षात आणून दिलं, इथल्या पोलिसांना आम्ही लक्षात आणून दिलं. तेव्हा त्या दारू प्यायलेल्या पोलिसाला यांनी बाहेर काढलं. आज मला कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता हे जे पोलीस आहे दबाव टाकून मला इथून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. जे काही घटना घडली काल त्या बाबतीत आमची बिरसा फायटर संघटना कुठल्याही प्रकारची रिस्क घेत नाही, परंतु आज हे जे पोलीस आहेत हे पूर्वनियोजित कट रचून मला कुठेतरी गुन्ह्यात अडकवण्यासाठी रात्री बेरात्री मला व माझ्या फॅमिलीला इथं त्रास देण्यासाठी आलेले आहेत. इथं कुठल्या प्रकारचे लेखी नोटीस मला किंवा माझ्या फॅमिलीला ते देत नाही आहे. यांनी जे काही करावं ते कायद्यानुसार करावं. कायदा यांनी हातात घेऊ नये. मी कायद्याला नक्की सहकार्य करेल, परंतु अशा पद्धतीने दारू पिऊन माझ्या घरात शिरणं हे कितपत योग्य आहे? पोलिसांनी दारू बंद करायला पाहिजे, परंतु यांच्यातले पोलीसच दारू पिऊन माझ्या घरात शिरतात. म्हणून या पोलिसाचे नार्को टेस्ट जे काही हे जे काही आलेले आहे या सगळ्या पोलिसांची टेस्ट व्हायला पाहिजे अशी मी
चला चला, तुम्हाला चौकशीसाठी बोलवतो, शर्ट घ्या आपल्याला.
विनंती करणार आहे.
चला चला मग. ठीक आहे.
अरे.
पण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.